आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी. शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये होणाऱ्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रारूप प्रभागाच्या भौगोलिक सीमा प्रसिद्ध करण्यासाठी आणि त्यावर हरकती आणि सूचना मागवण्यासाठी आज 18 ऑगस्टपासून कार्यक्रम जाहीर करण्यात येत असल्याची माहिती मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर आणि प्रशासकीय अधिकारी सचिन वाघ यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. गेल्या 1.5-2 वर्षांपासून शिंदखेडा नगरपंचायतीवर प्रशासक म्हणून कार्यभार असल्यानं मागील न्यायालयाच्या आदेशान्वये मुदतीत सदर निवडणूक घेण्याचे आदेशित केले असताना त्याद्वारे शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीच्या प्रक्रियेला खऱ्या अर्थानं सुरुवात होताना दिसून येते. म्हणून शिंदखेडा नगरपंचायत येथील एकूण 17 प्रभागाची प्रारूप प्रवर्गाच्या भौगोलिक सीमा आज दिनांक 18 ऑगस्ट रोजी नगरपंचायत येथे प्रसिद्ध करण्यात आल्या. तसेच 18 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट दुपारी 3 वाजेपर्यंत सदर प्रभागाच्या भौगोलिक सीमेबाबतच्या हरकती आणि सूचना नागरिकांनी कराव्यात, यासाठी मुख्याधिकारी श्रीकांत फागणेकर यांनी याद्वारे आवाहन केलं आहे. सदर प्रारूप प्रभागाच्या भौगोलिक सीमा 1 ते 17 प्रभागात फक्त प्रभाग क्रमांकात थोडाफार बदल झाल्याचं दिसतंय. मात्र भौगोलिक सीमा जशाच्या तशा आहेत. त्यात 1 ते 4 प्रभाग क्रमांक जसेच्या तसे, तर प्रभाग क्रमांक 5 ऐवजी 14 करण्यात आलाय. तर पुढील प्रभाग 6 वरून 5, 7 वरून 6, 8 वरून 7, 9 वरून 8, 10 वरून 9 असे झाले. तर 11 वरून 16, 12 वरून 10, 13 वरून 11, 14 वरून 13, 15 वरून 12, 16 वरून 15, तर 17 जशाचा तसा आहे.
नमस्कार, मी श्रीकांत फागणेकर, मुख्याधिकारी, नगरपंचायत शिंदखेडा. शिंदखेडा नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक 2025साठी प्रारूप प्रभाग रचना तयार करण्यात आली असून त्यास राज्य निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे. सदर प्रारूप प्रभाग रचनेचे नकाशे व व्याप्ती ही नगरपंचायत कार्यालयात नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या प्रारूप प्रभाग रचनेसंदर्भात कोणाला काही हरकती व सूचना असल्यास आज दिनांक 18 ऑगस्ट 2025 पासून दिनांक 21 ऑगस्ट 2025 दुपारी 3 वाजेपर्यंत या कार्यालयात आपण लेखी स्वरूपात हरकती व सूचना सादर करू शकतो. धन्यवाद.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.